नमस्कार, मी Pratiksha Kulkarni, art and craft with PK या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. बरेच दिवस झाले व्हिडिओ झालेला नाही आहे. सध्या संक्रांतीचा वेळ आणि सगळ्यांच्या घरी हळदी कुंकाची लगबग, तर अशातच मी घेऊन आलेले आहे क्राफ्ट रॉ मटेरियलमधून बनवायचं तोरण. तोरण हे नेहमी प्रकारचेच असतात, बस आपण एक प्रयत्न छोटासा रॉ मटेरियलमधून बनवायचं एक तोरण. लागणारे साहित्य आहे पुठ्ठा, लेस, उलन, त्यानंतर आपलं सजावटीचं सामान, पेपर क्राफ्टचे, त्यानंतर ग्लिटर पेपर, स्टिकरवाले असले नसले तरी चालेल, हरकत नाही, आणि कात्री, ग्लू आणि नेहमीप्रमाणे आपली सजावटीची सामग्री. तर मी येथे उलन घेतलेलं आहे. या उलनचे आपल्याला साधारणतः 2 फुटाचे म्हणजे 2 हात असे आपल्याला लेस घ्यायचे आहे आणि एका याच्यामध्ये 3 याप्रमाणे असे 3 घ्यायचे आपल्याला. आपण उलनपासून करणार आहोत लेस तयार. आता लेस तयार करताना थोडीशी कॉमनच आहे पण किंचित वेगळी म्हटलं तरी चालेल. नाविन्य असं की उलनपासून आपण लेस बनवणार आहोत. आता हे तुम्हाला टोटल 9 धागे आहे, तर या 9 असे 9 एका साईजचे धागे घ्यायचे आणि याला वरून पाडायची गाठ आणि ज्याप्रमाणे आपण केसाची वेणी करतो त्याचप्रमाणे याची आपल्याला वेणी करून घ्यायची आहे. अशाच आपल्याला ॲज it is 2 वेण्या लागतील, म्हणजे 2 साईडचं, कारण बोरणांचं जे स्ट्रक्चर असतं, बोरणांच्या सजावटीचं जे स्ट्रक्चर असतं त्यासाठी काहीतरी युनिक म्हणून आपण एक प्रयत्न करता येईल. तर मी इथे हे 9 घेतलेले आहे आणि प्रत्येक 3 याला एक एक गाठ पाडा, 3 3 विभाग केल्यानंतर, जसं हे बघा, हे 3 याचा एक पाडला आहे, 2 आणि 3. आता याप्रमाणे हे तिन्ही एकत्र करायचे, याला पीळ द्यायची आणि इथे पाडायची आपल्याला गाठ आणि मग यांची गुंफायची आहे वेणी आणि ही वेणी गुंफली की आपली बेस, लेसचा बेस तयार होणार. तर सुरू करूया. तर मी या पद्धतीने ही लेस तयार करून घेतलेली आहे. ही पूर्ण झालेली आहे, जवळपास 1.5 फुटाची. आपण जवळपास 2 फूट घेतला होता, पण आपण जेव्हा त्याला पीळ देतो तेव्हा तो कमी होतो. तर आपण आपल्या चॉईसनुसार आपल्याला हवं तितकं लांब आपण बनवू शकतो. तर मी अशा 2 लेस बनवून घेतलेले आहे. आता करूया पुढची प्रोसेस. पुठ्ठ्याची मी अशा पतंगीच्या शेपचे गोल शेप आणि त्रिकोणी असे वेगवेगळे शेप कट करून घेतलेले आहे. हे शेप आपण आता आपण तयार केलेल्या लेसला लावणार आहोत याप्रमाणे, म्हणजे आपलं घरच्या घरी मस्त वॉल हँगिंग तयार होईल संक्रांतीचं. तर मी हे लेसला लावण्यासाठी पतंगीचे आणि गोलाकार असे पुठ्ठ्याचे काप करून घेतलेले आहे, पुठ्ठा कट केलेला आहे, ज्यामुळे आपण हे डेकोरेट करून लेसवर चिपकवणार आहोत, ज्यामुळे की आपलं छानसं वॉलपीस तयार होईल. तर लेसला लावायचे शेप्स मी कट करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी पतंगीच्या आकाराचे, वर्तुळाकार आणि त्रिकोण असे वेगवेगळे शेप कट करून त्याला ग्लिटर पेपर लावून स्टिक करून घेतलेले आहे. आता वेळ आहे आपल्याला हे लेसला स्टिक करण्याची आणि या शेप्सवर आपण काचांनी सजवून घेणार आहोत. आता आपण कट केलेले शेप या लेसवर लावून घेणार आहोत. त्यासाठी आपण डबल टेपचा वापर करणार आहोत आणि आपल्याला जेवढा यूजफुल आहे, फॉर एक्झाम्पल आता हा आपण मध्ये समजा स्टिक करणार आहोत, तर इतकंच डबल टेप लावा मागून आणि पुढून, म्हणजे ते चिपकून जाईल आणि निघणार नाही. तर अशा पद्धतीने मी टिकल्या व काचा लावून हे वॉलपीस सजवून घेतलेलं आहे आणि हे वॉलपीस फायनली तयार झालेलं आहे. आता हे ज्यावेळेस आपण भिंतीवर अडकवू त्यावेळेस ते सुंदर दिसेल आणि तुम्ही पाहू शकता फुल पोजमध्ये. तर हा वॉलपीस मी भिंतीवर लावून घेतलेला आहे. पाहू शकता की याचा कंप्लीट लुक आणि हे असे वॉलपीस छान दिसतात. आपल्या कमी बजेटमध्ये आपण हे करू शकतो. संक्रांती स्पेशल वॉलपीसचा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया लवकरच.